जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 1 फेब्रुवारी 2019चे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला कोल्हापूरचे पाहूयात. आवक आहे 5179 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 750 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे 164 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 1000 रुपये. विटा आवक आहे 40 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. मंगळवेढा आवक 52 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 550. जुन्नर आळेफाटा आवक आहे 11,287 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 900 रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे 29,275 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 975. येवल्याचा लाल कांदा आवक आहे 15,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 514. येवला अंदरसूलचा लाल कांदा आवक आहे 10,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 526. लासलगाव निफाडचा लाल कांदा आवक आहे 914 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 499. लासलगाव विंचूरचा लाल कांदा आवक आहे 7,840 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 645. जळगावचा लाल कांदा आवक आहे 140 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 550 रुपये. राहुरीचा लाल कांदा आवक आहे 7,180 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. चांदवडचा लाल कांदा आवक आहे 19,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 625 रुपये. मनमाडचा लाल कांदा आवक आहे 6,000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 490. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे 6,600 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 549. गंगापूर लाल कांदा आवक आहे 183 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे 5,500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 550. राहता लाल कांदा आवक आहे 5,647 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आवक आहे 405 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 900. पुणे लोकल कांदा आवक आहे 10,486 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 650. पुणे खडकी लोकल कांदा आवक 54 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 26 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 90 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 700. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 150 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500. वाई लोकल कांदा आवक आहे 600 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 600. जळगाव आवक आहे 60 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 750. नाशिकचा पोळ कांदा आवक आहे 2635 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 651. पिंपळगाव बसवंतचा पोळ कांदा आवक आहे 25,246 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 714. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक आहे 140 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 232 रुपये. राहुरीचा उन्हाळी कांदा आवक आहे 835 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 350 रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.